त्या बाजारीकरणाला आम्ही विरोध केला. हे असंच चालू द्यायचं आहे का? 15 वर्ष सत्ता देऊन काय फरक पडलाय गावात? डांबराचा सिमेंट रोड झाला, एवढं तर फरक पडलाय. एकच काम 10-10 वेळा केला, एकच बिल्डिंग पाडून पाडून त्याच्या जागेवर दुसरी बिल्डिंग बांधली. 6 नंबर शाळेची पटसंख्या संपली, तिथं विद्यार्थीच नाही, शाळा बंद होण्याच्या कगारवर आली, शाळा बंद पडली. माझ्या हाती सत्ता होती तेव्हा मी ई लर्निंग सुरू केलं, ई लायब्रऱ्या सुरू केल्या आणि त्या काळामध्ये ते ई लर्निंग सुरू केलं तर त्याला डिजिटल एज्युकेशन म्हणते. ह्या नवीन शब्द त्याला माहीत झाला, म्हणून त्यानं 6 नंबर शाळेची जी जुनी बिल्डिंग होती ते बिनाकारणच पाडली, नवीन बिल्डिंग बांधली. कायच्यासाठी बांधून राहिलं म्हटलं तर डिजिटल स्कूल बांधतो म्हणे. बांधकाम तर गिट्टी विटा रेती यानंच होते, सिमेंट नव्हते. त्याच्यात काय डिजिटल चिप लावते का? कॉम्प्युटरमध्ये लागते ते? बिल्डिंगला कोणी डिजिटल म्हणते का? तुम्ही जे शिक्षण द्या जे तिथं कॉम्प्युटरायझेशन करा आणि त्याला डिजिटायझेशन म्हणते. हे शिकलेच नाही तर हे काय शिकवणार आहे? हे स्वतःनेच पुस्तकं वाचले नाही, दुसऱ्याच्या शिक्षणावर यायचं काय लक्ष राहणार आहे? या सगळ्या गोष्टी आपण अभ्यास करत नाही. हे काय करून राहिले? हे स्वतःच ठेकेदारी करून राहिले, हे स्वतःच पैसे कमावून राहिले, हे लाखो करोडो रुपये कमावून राहिले. हे इतकं आपलं गळावरचा आता उभा आहे उमेदवार म्हणून, हे काय केलं यानं, याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. पहिले अनिल बाबूच्या मागं होतो, तिथं नगरसेवक पद भेटलं नाही, उमेदवारी भेटली नाही म्हणून अनिल बाबूला सोडलं, मग चरणसिंगकडे गेलं, तिथं नगरसेवक झालं, नगरसेवकानं समाधान नाही झालं, मला सभापती व्हायचा सभापती व्हायचा असं तगादा लावला, मग सभापती झालं. मग सभापती झाल्यावर त्याच्यावरच थांबलं नाही, मग याचं पुन्हा आम्ही वाढलं मनामध्ये लोभ, आता मला उपनगराध्यक्ष पाहिजे, उपाध्यक्ष मी झालो पाहिजे, याची त्याला स्वप्न पडू लागले. मग त्याला त्रास देणं सुरू केलं, त्याच्या तिथं उपाध्यक्ष झाला. उपाध्यक्षावर याचं समाधान झालं नाही, त्याला अध्यक्ष व्हायचं होतं, त्याच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्याचे 2-3 वेळा प्रयत्न केले, तिथं अध्यक्ष झाला नाही, तिथं जमलं नाही, म्हणून आता इथंही आपण पडून जाऊ बा पंचवटीत, सतत खोटं बोलतो त्याच्यामुळं, तर आता आपण क्षेत्र बदललं पाहिजे म्हणून ग्रामीणमध्ये नाव टाकलं, जिल्हा परिषदचा मेंबर व्हायचे स्वप्न त्याला दिसू लागले. मला वाटलं सुधरण दिली पाहिजे तिकीट, अनिल बाबूशी भांडलो, त्याला तिकीट दिली, त्याला 2 वेळा भांडून तिकीट दिली, 2 वेळा त्याला निवडून आणलं. कुत्र्याचं शेपूट सारखं कायच होते, हे कोणाचं हे कोणाचं आहे. त्याचं संधी साधून घेतली, तिथं ठेके घेतले, तिथं कमाई केली, पैसा इतका कमावला का ज्यानं तिकीट दिली त्याची गाडी लहान झाली आणि यानं 3-3 गाड्या 5 वर्षात बदलल्या, 55 लाखाच्या गाडीत हिंडते. हे स्वतःचा स्वार्थ पाहणारे, हे तुमचं आमचा विचार करू शकते का? याचा विचार तुम्हाला करायचा. भाजपची हवा आहे, भाजपची सत्ता येते, भाजपनं काही केलं तरी भाजपच निवडून येते हे माहीत आहे, म्हणून भाजपच्या मागं धावायचं आणि तिथं सत्ता मिळवण्याचं आणि तिथं सत्ता काबीज करण्याचं काम करता येते बा. म्हणून आता यायले सोडायचं, नगरपालिकेत नाव ट्रान्सफर करायचं आणि तिथून निवडणूक लढवायचं आणि आता पुढचा नगराध्यक्ष मीच आहे म्हणून पुऱ्या गावामध्ये बॅनर आणि पोस्टर लावायचे. ह्या धंदा केला का नाही केला त्यानं?
मार असा आव्हान होऊन राहिला होता जसा काही आता हे नगराध्यक्ष होणारच आहे आणि ह्याच्याशिवाय दुसरा इथं लायकीचा कॅन्डिडेटच नाही. इतके बॅनर पोस्टर लावले आणि स्वतःची उदो उदो उद्घाटन काय भूमिपूजन केले आणि स्वतः इथं आता नगराध्यक्ष होणार आहे असं स्वप्न पाहू लागला. पासा पलटला, जेंट्स लेडीज झालं. म्या फोन उचलला, त्याला फोन लावला, घाल म्हटलं साडी ना आता होय नगराध्यक्ष. खूपच व्हायचं होतं आणि इच्छा होती तू नगराध्यक्ष व्हायची, आता साडी घाल आणि फॉर्म भर. हे असे स्वार्थी स्वतःचा विचार करणारे तुमच्या फायद्याचा विचार कधीच करणार नाही. तुमच्या आमच्या साधारण माणसाचं राजकारण राहिलेलं नाही आहे. आज आम्ही उभं आहो, आम्ही लढून राहिलो, लढवणार नव्हतो मी, कारण नुसतं उभं राहून करायचं काय, लोकांनी साथ नाही दिली तर आपण पडत जातो. नेहमी नेहमी पडून आपण उभं राहून फायदा नाही आहे. लोकांनी तसेच पाहिजे असं वीरेंद्र देशमुखाच्या हयात गेली पण त्याला आमदार नाही बनवलं या लोकांना. ज्या वेळी मी आमदारकीत उभा राहिलो तो माझ्या तुलनेत त्यानं ते पाहिलं, ज्याची शिक्षणाची तुलना होत नाही, अभ्यासाची तुलना होत नाही, आणि गुणाची तुलना होत नाही, वक्तृत्वाची तुलना होत नाही, इतिहासाच्या माहितीविषयी तुलना होत नाही, त्याला तुम्ही आमदार निवडून दिलं. म्हटलं या गावाले असेच पाहिजे, तर आपण काय पाहिजे, आपण उभंच नाही राहत. पण पार्टीला जोर आला पाहिजे, घरातून कॅन्डिडेट असला पाहिजे म्हणून जबरदस्तीने इले उभं केलं आहे. मग त्याच्यानंतर एक वेळा हो म्हटलं तर या कार्यकर्त्याचा पुन्हा सुरू झालं, नाही भाऊ पक्ष आपला बळकट झाला पाहिजे, आपली पूर्ण पॅनल आलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही वार्डातून उभे राहा त्या धंतोलीतून. म्हटलं मी नाही राहत भाऊ उभा, मी वचन दिला, एक वचनी माणूस आहे, मी वचन दिलं आहे गुजरी चौकाच्या सभेमध्ये, याच्यानंतर तुमच्या दारात या नगरपालिकेचा उमेदवार म्हणून मी कधीच येणार नाही, जिंदगीभर आलोच नाहीये. आजही फॉर्म भरला नाहीये, पहिला शेवटचा फॉर्म भरला होता 2011 मध्ये मी, तेव्हा सत्ता दिली होती, तर आज 14 वर्ष होऊन राहिले मी तुमच्या दारात माझ्यासाठी मत मागायला नाही आणि येणारही नाही याच्या पुढं. हे असे वचन पाळणारे आहे आम्ही. आम्ही आता जे उभी केली आहे हे जर हारली तर मी तुम्हाला सांगतो, घरातून पुन्हा उमेदवार देणार नाही आणि इलेक्शन या म्युनिसिपालिटीचं मी लढवणार नाही, भले पॅनल उभं करू. मर्दाची औलाद असल्यामुळे मी या लढाईतून मागं हटणार नाही. उभं नाही करू म्हणजे का तुमच्यावर अन्याय होईल तरी ते सहन करणार आहे का? कास्तकारावर अन्याय होईल ते सहन करणार आहे का? नाही, मी रस्त्यावर उतरीन, मी आंदोलन करीन. तुमच्या पोरी बाईल कोणी छेडत असेल, या गावामध्ये अवैध धंदे चालत असेल, Rahul Deshmukh रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आहे. मग इलेक्शन पुन्हा लढणार नाही हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर या गावामध्ये या गुंडाईवर वचक पाहिजे असेल, 2 नंबरच्या धंद्यावर वचक पाहिजे असेल तर माझ्या बाजूने राहा. तुम्हाला जर पैसा आणि दारू पाहिजे असेल तर त्याच्या पाठीशी राहा. मी नुसतं हे बोलणं 5-6 दिवसापासून अवैध धंद्याचं सुरू केलं का या गावामध्ये गांजा सुद्धा भेटते. आज 32 किलो गांजा सापडला आपल्या गावामध्ये, आणि तेही डोरलीचा जो भाजपचा हे आहे सरपंच, त्याच्याजवळ.
हे असे माणसं तुम्हाला पैसे कमावणारे, दोन नंबरचे धंदे करणारे हे निवडून द्यायचे आहे का, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. माझी सत्ता होती तर मी टॅक्स वाढवला नाही, पुन्हा तुम्ही सत्ता द्याल तर मी तुमच्यावरचा टॅक्स वाढवणार नाही पाचही वर्ष. जो घंटा गाडीचा टॅक्स वाढवलेला आहे, 500 रुपये घंटा गाडीचे तुम्हाला भरा लागते, 5 वर्षाचे 2500 रुपये भरा लागते. तुम्ही तर 500च घेता मतदान करायचं, तर 2000 तर असेच डुबून राहिले तुमचे, त्यानं वाढवले तर. माझी जर सत्ता आली तर घंटा गाडीचे पैसे कमी करण्यात येईल, हे मी तुम्हाला वचन देतो. सर्व शाळा सुरू करण्याचे प्रयत्न होईल, CBSE school इथं सुरू करण्याचा प्रयत्न होईल, लायब्रऱ्या सगळ्या सुरू करण्याचा प्रयत्न होईल. या मोहल्ल्यामध्ये एक वाचनालय मी सुरू करून देईन. जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे पोरं आहेत त्याच्यासाठी मी इथं जे पुस्तकं लागते, जे ई लायब्ररी लागते ते सुद्धा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न मी इथं करणार आहे. माझ्यावर विश्वास असेल तर मतदान करा, नाही तर भोकनाड्या सांगणारे लय येणार आहे, त्याच्यावर विश्वास ठेव जा. वेळ कमी आहे, मोठ्या सभेत सगळं काही बोलता येईल, पण एक मी या गावामध्ये प्रचार करताना माझ्या लक्षात आला आहे, सगळेच जण म्हणते भाऊ तुमची सीट निघाली, 60% मध्ये आपण आहोत, 70% मध्ये आपण आहोत, खालचं माहित नाही पण वरची सीट निघाली, खालचं काहीच नाही राहील तर ती एकटी जाऊन काय करणार आहे? पॅनल निवडून पाठवा लागेल ना तुम्हाला, सोबत उभे असणारे निवडून पाठवा लागणार आहे. तुमच्यासाठी जर ठराव घ्यायचा असेल तर ठरावाचा घेण्याचा अधिकार अध्यक्षाला आहे, पण ठराव पास करण्याचा अधिकार मेंबरले आहे. आपली मेजॉरिटी राहील तर आपले ठराव पास होतील, नाही तर ठराव पडतील, कोणतंच काम करता येणार नाही. मग वरची सीट पाठवून करता काय? पाठवायची असेल तर सगळेच पाठवा, डिव्हिजन वोटचं होऊ नका देऊ, कोणाच्या आमिषात येऊ नका आणि या आशाताईला निवडून आणा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. दुसरे नाना भाऊ आहे, नाना भाऊ निवडून आणा. सोबतचे दोन खंबे जर निवडून आले आणि वरचा निवडून आला तरच मजा आहे. नुसते एक वरची सीट देऊन काही फायदा नाही, एवढी आपल्यास विनंती करतो. 2 तारखेला डोळ्यात तेल टाकून जागा. कोणी पैसे आता आणत असेल तर लाता मारून हाकला, कोणी पोराला दारू पाजत असेल तर त्याला लाता मारून हाकला. 4 दिन की चांदनी है फिर काली रात है, त्याला त्याचं इलेक्शन लढायचं आहे. तुमच्या पोराच्या तब्येतीचं त्याला काही घेणदेण नाही आहे. एक वेळा तुमच्या पोराला जर दारूची सवय लागली, आयुष्य त्याचं बर्बाद होणार आहे, तब्येत त्याची बर्बाद होणार आहे. त्याच्यामुळं या संधी साधू लोकांना लाता मारून हाकलाचं काम करा आणि आमचे पॅनल भरघोस मतांनी निवडून आणा, एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.